रामराम मंडळी, priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर कशीच मंडळी, मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. आणि आज आपण जात आहोत एक म- अशा मंदिराची ओळख करून द्यायला. ते आहे तर जुनं, पण त्याची आपण नव्याने ओळख करणार आहोत. तर हा मंदिर आहे वजिऱ्याचा गणपती मंदिर आहे बोरिवलीला. चला आज आपण ह्या मंदिराला भेट देऊया. तर मंडळी, आता आपण आलो आहोत बोरिवली वेस्टला असलेल्या vajira नाक्याजवळ vajira Ganpati mandir या मंदिराला भेट द्यायला आलो आहोत. इथे bus number two twenty six ही बस इथपर्यंत जाऊन पोहोचते. त्याचबरोबर इथून रिक्षा केली तुम्ही, रिक्षाने फक्त पंधरा ते वीस रुपयामध्ये या ठिकाणाला तुम्ही भेट देऊ शकता. तर मंडळी, या मंदिरात पोहोचण्याच्या आधी आपण ह्या मंदिराबाबत थोडीशी माहिती जाणून घेऊया. या गावात साधारणपणे पंधराव्या शतकाच्या उत्तरार्धातल्या म्हणजेच पोर्तुगीजांच्या काळापासून स्वयंभू श्री गणेशाचं देवस्थान आहे. हे देवस्थान पंचक्रोशीत वजिऱ्याचा गणपती या नावानं प्रसिद्ध आहे. पूर्वीच्या काळापासून वजिऱ्यात सोमवंशीय क्षत्रिय पाठारे समाजाची आणि कोळी समाजाची वस्ती आहे. गणपती देवस्थान या दोन समाजाच्या सामायिक मालकीचं आहे. स्वयंभू गणेश स्वयंभू कसा याची एक अतिशय सुरस दंतकथा आहे. साधारणतः सत्तर पंच्याहत्तर वर्षापूर्वीची गोष्ट. वजिरा भागात तेव्हा मोठमोठे खडक होते. त्या काळात रस्ते बांधण्यासाठी हे खडक फोडून त्याची खडी वापरली जायची. खडक फोडण्याचं काम दगड फोडणारे कामगार करीत असत. वजिरा गावात असंच एकदा रस्त्या बांधकामासाठी खडी हवी होती, म्हणून दगड फोडण्याचं काम सुरू केलं. सूर्य हळूहळू जसा डोक्यावर आला आणि टळटळीत ऊन उन्हाची वेळ झाली तसं कामगारांनी दगड फोडण्याचं काम थांबवून ऊन उतरेस्तोवर विश्रांती घ्यायचं ठरवलं. लगोलग त्यांनी मिळेल ती सावलीची आडोशाची जागा पाहून आपल्याला पथारी आपल्या आपल्या पथारी पसरल्या. सकाळपासून दगड फोडण्याचा कष्टाच्या कामानं शिणलेले हे कामगार बघता बघता झोपेच्या केव्हा अधीन झाले हे त्यांचं त्यांनाच कळालं नाही. दुपारच्या वेळी विश्रांती घेत असलेल्या दगड फोडणाऱ्या एका कामगारामधल्या एका कामगाराला तो झोपेत असताना, हा खडक फोडू नका, माझं इथे स्थान आहे, असा ग गणपती बाप्पांचा स्वप्नदृष्टांत झाला. कामगाराला जाग आल्यावर आपला स्वप्नदृष्टांत इतरांना त्याने सांगितला. हा स्वप्नदृष्टांतावर गावठाणातल्या लोकांचा विश्वास बसला. अशा तऱ्हेने दगड फोडणाऱ्या कामगाराला झालेल्या स्वप्नदृष्टांताच्या माध्यमातून वजिराला स्वयंभू श्री गणेश प्रकट झाला. त्यावेळेपासून स्थानिक ग्रामस्थ घरात काही शुभकार्य निघालं की स्वयंभू श्री गणेशाच्या दर्शनाला यायला लागले. सन एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये श्री गणेश ग्रामस्थ सेवा मंडळ या ट्रस्टची स्थापना झाली. या विश्वस्त मंडळावर फक्त सोमवंशीय क्षत्रिय पाठारे समाजाचे तसंच कोळी समाजाचे लोक विश्वस्त म्हणून काम करू शकतात.
जे जे स्कूल ऑफ आर्ट्सचे काही विद्यार्थी गणपती बाप्पाच्या दर्शनाला आले होते. त्यांनी सर्वे केल्यानंतर सांगितले की मूर्तीवर खूप शेंदूर असल्यामुळे मूर्तीचा आकार स्पष्ट दिसत नाही. आकार स्पष्ट दिसण्यासाठी मूर्तीवर शेंदूर काढणं गरजे मूर्तीवरील शेंदूर काढणं खूप गरजेचं आहे. शेंदूर काढताना मूर्ती विद्रूप होईल या भीतीने त्यावेळच्या ट्रस्टींनी जे जे स्कूल ऑफ आर्टच्या विद्यार्थ्यांकडून रात्रीच्या वेळी मूर्तीवरचा शेंदूर काढण्याचा प्रयत्न केला. त्या रात्री जवळपास साडेबारा किलो शेंदूर मूर्तीमधून निघाला. विद्यार्थी जसजसा मूर्तीवर शेंदूर काढत गेले तसा मूर्तीचा आताचा सुबक आकार प्रकट झाला. वजिराचा स्वयंभू गणेश ज्या खडकात प्रकटला त्या खडकाचा आकार हत्तीसारखा आहे. या हत्तीच्या डोळ्यात स्वयंभू गणेशाची मूर्ती आहे. स्वयंभू गणेशाची मूर्ती डाव्या सोंडेची असून ती बसलेल्या स्थितीत आहे. स्वयंभू गणेश मंदिराचा संपूर्ण परिसर एकवीसशे चौरस मीटर आहे. मंदिराच्या मागच्या बाजूला देवस्थानातर्फे गुलाब, जास्वंद, डाळिंब अशी फुलझाडं इथे लावली आहेत. या मंदिरात येण्यासाठी हे दोन मार्ग पाहू शकता. हा इथून एक मार्ग आहे आणि आपण ह्या मार्गाने आलो आहोत. आता ह्या मार्गाने आलो आपण, आता दुसऱ्या मार्गाने इथून बाहेर पडूया. मंदिराच्या पाठीमागचा परिसर नयनरम्य झाला आहे. मंदिराच्या पश्चिमेला सुमारे वीस ते पंचवीस फूट खोलीचा नैसर्गिक तलाव आहे. तलावाच्या मध्यभागी एक मोठ्या आकाराचा नैसर्गिक खडक आहे. देवस्थान ट्रस्ट सुरक्षिततेच्या दृष्टीने तलावाला कुंपण घातले आहे. तर मंडळी, या मंदिराची आणखीही काही माहिती आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. त्याचबरोबर आजचा हा मंदिराचा व्हिडिओ आणि दिलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. माझे आणखीनही काही व्हिडिओ लवकरच तुमच्या भेटीसाठी येणार आहेत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.